Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आज आपल्याला व्हिडिओ बनवलेला जो आहे तो आहे फर्स्ट ते फोर्थच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल खास, कारण की मुलांना, काही काही मुलांना स्पेलिंग वाचता येतात पण ते इंग्लिशमधून लिहिता येत नाही आणि काही मुलांना असे असतील की त्यांना इंग्लिशमधून लिहिता येतं पण नंबर समजत नसल्यामुळं त्यांना काय होतं मग स्पेलिंग लिहायला प्रॉब्लेम होतो. तर आज ते सगळं कन्फ्युजन आपल्याला कमी करून टाकायचं किंवा डायरेक्ट झिरो करून टाकायचं आहे, आहे की नाही? मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर माझ्या व्हिडिओला नवीन असाल बघण्यासाठी तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझे सगळे व्हिडिओज बघायला मिळतील. तर बघा फ्रेंड्स, आता हा एक मी एक छोटासा डायग्रामसारखं काढलेला आहे बघा. मग याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, असे नंबर टाकून घेतले, पण त्या नंबरला न बघता तुम्ही फक्त युनिट 10 100 ह्या संख्या व्यवस्थित पाठ करून घ्या. फक्त एवढं जर पाठ केलं तुम्ही तर तुम्हाला कितीही मोठी स्पेलिंग लिहायला तुम्हाला सोपी जाईल. जे स्पेलिंग दिले मी फक्त 10 करोडपर्यंत दिलेले आहेत, मग तेवढ्या स्पेलिंग तुम्हाला खूप लवकरात लवकर आणि फास्ट लिहिता येईल. तर मग हे आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे आणि व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाचा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला 10 करोडपर्यंत स्पेलिंग कशा वाचायच्या आणि कशा लिहायच्या हे तुमच्या लक्षात येणार आहे. तर बघा फ्रेंड्स, अगोदर काय पाठ करायचं आपल्याला, unit, tens, hundred, thousand, 10,000, lakh, 10 lakh, crore, 10 crore. ध्यानात ठेवा पुन्हा, unit, ten, hundred, thousand, 10,000, lakh, 10 lakh, crore, 10 crore. हे एकदम तुमचं तोंड पाठ झालं पाहिजे. सगळ्या मुलांना जर तुम्हाला नंबर लवकरात लवकर यावे अशी इच्छा असेल तर मग तुम्हाला हे फक्त unit, ten, hundred, thousand, 10,000, lakh, 10 lakh, crore, 10 crore एवढं पाठ करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणती स्पेलिंग मग खूप फास्टमध्ये लिहिता येणार आहे. आता लक्षात ठेवायचं आहे, आता याला फक्त वाचत जायचंय. हे जर आपण पाठ करून घेतलं एवढं टेबल तर मग आपल्याला फक्त युनिट, 10, 100, पहिले तीनच अंकी संख्या घेतलेली मी, नंतर एक एक वाढवत गेले. मग युनिट, 10, 100, 100 म्हणजे काय इथं मग 4 आहे, म्हणजे 400 लिहायचंय मग आपल्याला. इथं जर 5 असते तर आपण 500 लिहिले असते. मग इथं कोणतीही जर जी संख्या असेल फक्त त्याला 100 पासून सुरुवात करायची, त्या संख्येचा नंबर काय आहे ते फेस व्हॅल्यू लिहायचं आहे, म्हणजे जेणेकरून ती संख्या कोणती दिसली आपल्याला 4. मग याला काय म्हटलं आपण 400, युनिट, 10, 100. त्यानंतर मग तुम्हाला 100, HUNDRED, 100. आता याला जर आपण थोडंसं बाजूला केलं किंवा त्याच्यावर हात आपण असं ठेवला, मग याला काय म्हटलं आपण 23. आता कोणता नंबर दिसतोय आपल्याला 23. मग 400 आणि ते समोर लिहायचं TWENTY, 20, THREE 3. पण एक फ्रेंड्स लक्षात ठेवायचं, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं माझं राहून गेलं, यासाठी तुम्हाला 1 टू 100च्या स्पेलिंग येणं खूप गरजेचं आहे. 1 टू 100 स्पेलिंग अगोदर पाठ करून घ्या, त्यानंतर तुम्हाला कोणते स्पेलिंग मग त्यानुसार तुम्हाला बनवाव्या लागतात.
आणि 1 टू 100 झाल्याच्या नंतर मग तर हे तर तुम्हाला लगेच लक्षात येईल की 100च्या नंतर 1000, 1000च्या नंतर 10,000, त्यानंतर लॅक, 10 लॅक, करोड, 10 करोड. हे नंतर तुम्हाला पाठ करायचं फक्त एवढंच. मग त्यानंतर तुम्हाला मग 23, 24 जे असतात नंबर 1 टू 100मधले, मग हे तुम्हाला याचा एक सेपरेट 1 टू 100च्या स्पेलिंगचा सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे मी, तुम्ही त्यामध्ये जाऊन व्यवस्थित बघू शकता. आणि ते मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला ट्रिक पण सांगितले की त्या कशा पाठ करायच्या आहेत. तर फ्रेंड्स, मग हे विसरले होते ते सांगायचं, हे मी तुम्हाला आता क्लिअर केलेलं आहे. मग आता बघ काय झालं, आपलं पहिली स्पेलिंग तयार झालेली आहे 423, 423 आपण लिहिलेले आहे, आहे की नाही. आता पुन्हा बघा, युनिट 10, 100, 1000. आता काय म्हटलं मी, 1000. 1000 म्हणजे की कोणती संख्या दिसली मग 6. मग अगोदर 6 लिहायचं, नंतर 1000, याला म्हणलं काय आपण 1000. मग या 1000ची स्पेलिंग लिहायची मग THOUSAND. अभ्यास करताना नेहमी वाचून लिहित जा, स्पेलिंग चुकत नाही आणि वारंवार वाचल्यामुळं तुम्हाला ते काय होत जाईल मग ते तोंडपाठ होत जाईल आणि पूर्ण तुमच्या मेमरीमध्ये राहील साठवून, आहे की नाही. त्यासाठी वाचून लिहित जा, येत असेल तरी सुद्धा वाचून लिहित जा. याला काय म्हटलं मी 6000. मग आता जर आपण विसरलो, मी आता बोलता बोलता समजा आता तुम्ही सुद्धा, आता मला तर पाठ आहे, पण तुम्ही जर बोलता बोलता विसरले, आपण इथं 6000 लिहिले पण आपण डबल आपण वाचायचं की आपण कुठपर्यंत आलो होतो म्हणून. मग युनिट टेन्स 100 म्हणजे हे झालेलं आहे आपलं 6000 लिहिलेलं आपण. मग आता 100 म्हणजे 300, जी संख्या दिसेल ती संख्या लिहायची अगोदर 3 3. मग याला काय म्हटलं आपण 100, मग HUNDRED 100, पुन्हा 74, 74. असं वाटल्यास बोट ठेवून घेत जा, जेणेकरून तुम्हाला लिहायला सोपं जाईल आणि तुम्ही नंबर्स विसरणार नाही. मग आता लिहायचं आपल्याला 74, SEVENTY 70, FOUR 4 झालं. आता समोरचे बघा, पुन्हा युनिट 10, 100, 1000, 10,000. 10,000 म्हणजे काय की तुम्हाला जोडी घ्यायची आहे. मग इथे जोडी, तसं तुम्ही कॉमा सुद्धा टाकून दिलेला आहे, कारण 100च्या नंतर एक कॉमा टाकला की हे 1000 मध्ये जातं. आणि इथे 1000 इथपर्यंत आलं, पण 10,000 म्हणजे जोडी घ्यायची म्हणजे 24,000 लिहायचं आहे आपल्याला. अगोदर नंबर लिहून घ्या 24, TWENTY 20, FOUR 24,000. काय म्हटलं आपण एवढ्या संख्येला 1000, 10,000 म्हणा किंवा 1000 म्हणा, पण आपल्या दोन्ही संख्येला 1000 म्हटल्यामुळे आपल्याला इथे दोन्ही संख्या आपण 24 अगोदर घेतलेल्या आहेत. नंतर मग आपल्याला काय लिहायचं मग 1000, THOUSAND 1000. याला काय म्हटलं आपण युनिट 10 100. 3ची नंबर लिहून घ्या अगोदर, म्हणजे स्पेलिंग लिहून घ्या THREE 3. नंतर याला काय म्हटलं आपण 100. आता मी शॉर्टकटमध्ये 100ची स्पेलिंग लिहिते, तुम्हाला वर सांगितलेली आहे, कारण एवढं बारीक बारीक लिहित बसलो तर मग आपल्याला खूप वेळ लागेल व्हिडिओ बनवायला. आता 300, मग याला काय लिहायचं मग 60, 6 0 काय असतात मग फक्त 60 असतात, SIXTY, आहे की नाही.
अशा पद्धतीने तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता पुढे बघा, unit, tens, hundred, thousand, 10,000, lakh. बघा, त्या तक्त्याचा किती सोपं तुम्हाला इथं करता येणार आहे. फक्त एवढंच पाठ करायचं, ते फक्त 5 मिनिटं लागतील तुम्हाला पाठ करण्यासाठी. त्या हिशोबाने मग तुम्हाला किती मोठी स्पेलिंग तुम्हाला अशी नंबर्स दिले तर तुम्हाला त्याचं वर्डमध्ये कन्वर्ट करता आलं पाहिजे, आहे की नाही? मग आता त्याला काय म्हटलं आपण? Unit, ten, hundred, thousand, 10,000, lakh. मग हे थ्रीची स्पेलिंग अगोदर लिहून घ्या, THREE, three lakh. लॅकची स्पेलिंग काय दिलेली आपण? LAKH, LAKH. आता बघा, एक इथं सांगायचं म्हणजे बघा, 1 2 3 4 5 6. मग इथे बघा, 1 2 3 4 5 6. मग याला काय म्हटलं आपण? लॅक. आलं लक्षात? हे सुद्धा तुम्हाला आता मी सविस्तर सांगितलेलं आहे. मग आता कोणत्या संख्येला काय आपण जर विसरलो तर मग याच्याकडे बघायचं की आपण त्या संख्येला कोणतं नाव दिलेले. समजा 1 2 3 4 5 6 असं म्हणत गेलं तर चालेल, किंवा मग unit, tens, hundred, thousand, 10,000 असं वाचत गेलं तर तुम्हाला तेच संख्या तिथे सापडणार आहे. मग याला काय म्हटलं आपण? 3 लॅक, 3 लॅक. आता त्यानंतर याला काय म्हटलंय म्हणायचं बघा, विसरलो तर पुन्हा पुन्हा सांगते मी. Unit, ten, hundred, thousand, 10,000. 10,000 म्हणजे आपण इथे सांगितलेलं आहे. 10,000 म्हणजे काय? 54,000. 10 आले की म्हणजे दोन संख्या घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे इथे लिहायचं आपल्याला 54, FIFTY FOUR, 54,000, thousand झालं. आता युनिट, टेन, हंड्रेड, पुन्हा याला काय लिहायचं मग? EIGHT eight hundred 24. शेवटला काय राहिलं मग? 20, TWENTY 20, FOUR, 24. अशा पद्धतीने आपल्याला लिहित लिहित जायचं आहे. पुन्हा पुन्हा unit, ten, hundred, thousand, 10,000, lakh, 10 lakh. 10 lakh म्हटलं की पुन्हा आपल्याला जोडी घ्यायची आहे. मग इथे फक्त एकच संख्या होती, मग आपण फक्त 3 लॅक घेतलेले. मग ते आपण 2 लॅक घेऊ शकत नाही, कारण त्याला जोडी आलेली एक सोबत संख्या. मग आपल्याला काय घ्यायचं तर 72 lakh, SEVENTY, 72. हे नंबर जशाला तसं लिहून घ्यायचं, 72. आणि त्याला वाचलं काय आपण? लॅक, LAKH. नंतर unit, ten, hundred, thousand, 10,000. 10,000 म्हटलं की पुन्हा 93,000 लिहायचं आहे आपल्याला, आहे की नाही? NINETY 90 3 THREE 3 thousand. थाउजंडला पण शॉर्टमध्ये लिहिते मी आता, पुढे जागा पुरणार नाही, व्हिडिओ खूप मोठा होत जाईल. नंतर मग याला काय लिहायचं? 200, unit, ten, hundred म्हणजे 264, 264. मग याला लिहायचं आपल्याला पुढं 200 SIXTY 60 FOUR 4, 264, आहे की नाही? आता समोर आहे बघा, करोडची स्पेलिंग आहे. बघा आता युनिट, टेन, हंड्रेड नेहमी नेहमी वाचत जा, म्हणजे तुम्हाला ह्या तक्त्याचं सुद्धा डबल डबल रिव्हिजन होत जाईल, आहे की नाही? Unit, ten, hundred, thousand, 10,000, lakh, 10 lakh, crore. आता याला काय वाचलं आपण? करोड. पण संख्या कोणती आहे? फोर. मग 4 crore, CRORE, crore.
आता याला unit 10, hundred, thousand, 10,000, lakh, 10 lakh. थोडासा वेळ लागेल तुम्हाला घडी घडी वाचायला, पण अचूक उत्तर येईल हे ध्यानात ठेवायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला काय महत्वाचं आहे की ते ध्यानात ठेवायचं आहे. जोपर्यंत आपण परफेक्ट होत नाही तोपर्यंत ते घडी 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 वाचत राहायचंय, आहे की नाही? जेणेकरून आपलं रिव्हिजन बी होत जाईल आणि आपलं चुकीचं उत्तर येणार नाही, याकडे लक्ष द्यायचं आहे की नाही? मग आता बघा, 4 करोड झाले. पुन्हा मग unit 10, hundred, thousand, 10,000, lakh, 10 lakh. 10 lakh म्हटलं की 63 लॅक. तसे तर मी कॉमे पण टाकून दिलेले आहे तुम्हाला, कॉमेच्या हिशोबाने पण तुम्हाला कळल की ह्याला म्हणतात लॅक, याला म्हणतात मग थाउजंड असं आहे की नाही? मग 63, SIXTY, 63 lakh झालं. मग आता हे काय आहे? 68 आहे की नाही? जोडी करून दिली तर पुन्हा नाही तर मग डबल वाचा, unit 10, hundred, thousand, 10,000 म्हणजे 68,000, SIXTY, 68,000. पुन्हा unit 10, hundred, 593. हे तर लगेच पाठ झालेलं असेल आपल्याला. मग 593 यायचंय. मग 593 अशा पद्धतीने आपल्याला लिहायचे. आता झालं. आता शेवटचं राहिलेलं आपलं 10 करोडचं, आता ते बघून घ्या. मग बघा, unit 10, hundred, thousand, 10,000. 10,000ला की तुम्ही अंडरलाईन जर केली अशी बारीक पेन्सिल तरी चालते. काय झालं मग? Unit 10, hundred, thousand, 10,000, lakh, 10 lakh, crore, 10 crore. 10 10 आले की मग त्याला जोडी करून ठेवा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून सोपं जाईल. मग आता हे काय झालं आपलं? 27 अगोदर लिहायचं, TWENTY, 20, SEVEN, 7. काय? 27 करोड. जरी विसरलो तर डबल वाचन करा, आहे की नाही? CRORE, crore. त्यानंतर आपल्याला लिहाय मग करोडच्या अगोदर काय तर मग लॅक, म्हणजे 10 लॅकची जोडीच आहे आपली, आहे की नाही? 28 लॅक घ्यायचे मग आपल्याला. TW, नाही तर वाचा बघा, unit 10, hundred, thousand, 10,000, lakh, 10 lakh. 10 lakh म्हणजे 28 lakh. TWENTY, 20, EIGHT, 8, LAKH, lakh झालं. नंतर पुन्हा डबल वाचा, unit 10, hundred, thousand, 10,000 म्हणजे 43,000. FORTY, 40, THREE, 43,000, THOUSAND, thousand. आणि समोर राहिले मग आपल्याला फक्त हंड्रेड, म्हणजे 253. 2 HUNDRED, 153, FIFTY, 53.
बघा फ्रेंड्स, किती सोपं गेले की नाही आता हे आपल्याला अभ्यास करायला. तर मग माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल, आहे की नाही? मग पुन्हा पुन्हा सांगते की माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करत जा. आणि तुमच्या मित्राला जर याची गरज असेल, तुमच्या जवळच्यांना कोणालाही, आपल्या जे सोबती मित्र, फ्रेंड्स, मैत्रिणी असतात, त्यांना सुद्धा तुम्ही हे सांगू शकता की हे व्हिडिओज बघा, जेणेकरून तुम्हाला खूप लवकरात लवकर तुमचा अभ्यास लक्षात बसेल, आहे की नाही? पुन्हा सांगते, जर नवीन शिकायचं असेल तर डायरेक्टली म्हणजे इतकं मोठं येणार नाही, तर मग त्यांना अगोदर 1 to 100 शिकवायचे, त्यानंतर मग त्यांना 100च्या नंतरचे शिकवायचे 10,000पर्यंत, त्यानंतर मग हळूहळू एक एक स्टेप स्टेपनं वाढत वाढत जायचे, जेणेकरून लेकरांना सोपं जाईल. तसंच आता मी जी तुम्हाला स्टेप सांगितली आहे, ज्या पद्धतीने समजून सांगितलेलं आहे, हे तुमच्या लक्षात 100% बसलं असेल, आहे की नाही? तर मग फ्रेंड्स, मला सांगत जा आणि कमेंट्स करत जा, चांगल्या चांगल्या कमेंट्स करत जा, जेणेकरून मलाही उत्साह येईल व्हिडिओज बनवण्यासाठी. Friends, thank you very much.